महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुलेच्या आमलेवाडी येथे साहेबराव ढगे यांच्या पोल्ट्रीमध्ये जाळी तोडून बिबट्या घुसला. तर या बिबट्यानं 20हून अधिक कोंबड्यांचा फडशा पाडलाय. आमलेवाडी येथे साहेबराव ढगे यांची अंडी देणाऱ्या कोंबड्यांची पोल्ट्री फार्म आहे. तर घरापासूनच जवळ ही पोल्ट्री फार्म आहे. रात्रीच्या वेळी बिबट्यानं भिंतीमध्ये असलेली जाळी तोडली आणि पोल्ट्रीत प्रवेश केला. या पोल्ट्रीत 5000हून अधिक कोंबड्या आहेत. तर या पोल्ट्रीत घुसून बिबट्यानं एक एक कोंबडीला फस्त केलं. मंगळवारी सकाळी चारा पाणी करण्यासाठी साहेबराव ढगे पोल्ट्रीवर गेले असता त्यांना बांधकाम केलेल्या विटा आणि जाळी पडलेली दिसली. आज जाऊन पाहिलं असता 20हून अधिक अंडे देणाऱ्या कोंबड्यांचा या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या घटनेची माहिती त्यांनी वन विभागाला दिली. वन विभागानं या घटनेचा तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ढगे यांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.